चला आता दळण केलं ज्वारीचं आणि बाजरीचं करायला घेतलं होतं, पण झालं असं मध्येच बंद करायची बारी आली. ह्यांनी आल्यात, एडिटिंग करून झालंय आणि राधूला आणायला चालल्यात. तर जायच्या आधी म्हणलं मला भूक लागली, तर आता मी बाजरीचं दळण करायचं ठेवलंय बाजूला, लेकर इकडं खेळतात. म्हणलं आता वरण फोडणीला टाकावं. दळण करायच्या आधी मी डाळ शिजायला टाकली होती. चालला राधूला आणाय, इकडं बघा की <laughs> भारी दिसताय. जावा इस्त्री केली नाही म्हणत्या शर्टाला, आल्यावर करते. दळण करायच्या आधी बघा डाळ शिजायला टाकली होती, त्यात टोमॅटो पण टाकलं होतं अर्ध. डाळ शिजून तयार आहे. चला आता दळण ठेवलंय बाजरीचं करायचं बाजूला, आता वरण टाकते फोडणीला. वरणच करायचंय म्हणलं दुर्गा राधू खात्या चपाती संग, चपात्या सकाळी केल्यात. तर लसूण पण नाही सोलला. हा हा लेकरं खेळतात, निघाली माग, ह्यांना सवयच आहे मागं जायची. निघाली नको म्हणतात तरी दोघं पण निघाली. ओम ओम कुठे काय होतंय म्हणलं तू पुढं जाऊन बसलाय गाडीवर.
त्यांना खायला ही दी काय
हा कपडे टाकले बाहेर सुकाय परत. आज आभाळ बघूनच मी कपडे भिजवले नाही, भिजलेली धुतली, बाकीची भिजवलीच नाही त्यांची. दुर्गा झोपली. चला आता आल्यानंतर जेवण करते ना ह्यांनी सगळेजण आम्ही, तोपर्यंत वरण होतंय फोडणीला टाकून. वरण फोडणीला टाकायचंय म्हणून सामान टाकलंय तळायला. कुठून काय टाकली नाही मिरची दुर्गामुळं, म्हणलं लय तिखट लागून कुठून टाकला, खोडून टाकली चिरून टोमॅटो लसूण जिरे मोहरी कढीपत्ता संपला. तर आता ही वरण टाकते फोडणीला, डाळ शिजलेली. लेकरं पण खेळतात बाहेर. मीठ टाकायचंय चवीनुसार, मीठ टाकून घेते. चला आता वरण पण शिजतंय, उकळण्यासाठी ठेवलंय. म्हणलं थोडंसं वरण आटावं, तोपर्यंत ह्यांनी पण येतात. आणि म्हणलं बाहेर थोडीशी बाजरी आहे ती नीट करून घ्यावा म्हणलं लगेच. दुर्गा उठायचा टाइम झालाय, लेकरं खेळतात इकडं. चला आता बाजरी नीट करते. सकाळपासून विणी पण नाही घातली, सकाळी पण व्हिडिओ तसाच बनवला नुसता वरण कामगा फिरवला होता, तर विणी घालाय पण भेटत नाही. तर वरण आता घट्ट व्हायला लागले, थोडंसं शिजवून घेते आणि मग नंतर गॅस बारीक करते. फिल्टर लावलाय भरायला. चला बाजरीचं नीट करते दळण. आणि त्यातलेच नेहमी माधव भाऊजी आलं तर त्या टायमाला बाजरीचं दळण करून आणलं होतं, तेवढे थोडेसे राहिले त्यांच्यापुरतं पीठ होतंय. भाऊजींना ह्यांना बाजरीच्या भाकरी आवडतात, पांडू भाऊजींना ह्यांना. चला दळण करते. दुर्गा झोपली. दुर्गा उठली झोपेत ना, म्हणलं कोणाचा पैंजणाचा आवाज येतोय, तर बघते मागं तर दुर्गा दिवाणवरून उठून आली. ह्यांचा धिंगाणा आहे की कृष्णाचा आणि ओमाचा, कसा लपू लपू बघतोय मागणं.
ह्यांच्या मनाजोगं झालं दुर्गाला उठवलं. नको बाळा त्यात जेवारी सांडल. वरण चपाती खा आता दुर्गा, खाऊ केलाय खायला. इकडं बघ, थांब तुला खेळायला राधू येते. दुर्गा माव राधू येते, पप्पा गेला तर राधूला आणाय जाऊ नको खाली. राधू आली बघा आता शाळेतनं. कसं झालं राधू बाहेर मग फिरायला कसं वाटलं? एकदम भारी. आणि शाळेत ह्यांना खाऊ दिलता मॅडमने, सहलीला गेला एक कुरकुराचा पुडा आणि बिस्किट पुडा. तर आले आले ह्यांच्या दोघा तिघाची भांडणं. राधूचं खाण्याचं तर लांबच, पण ह्या दोघा तिघाची भांडणं. दुर्गा ओम हे ही जास्त याडावणी करते. दोघाला सपकवलं, त्यांच्यामुळं राधूला पण सपका बसला दारात एक बघा. आणि हे पोरा पप्पाने नारळ पाणी प्यायला आणि कुरकुऱ्यासाठी तिघ जण भांडणं करतात. पुडा घेतला सगळ्याला वाटून दिलं, पुड्यासाठी रडत बसला होता. पुड्यातच पाहिजे.
आणि गप्प तुम्हाला नाही.
किती वेळ झालं काका म्हणतात नारळ पाणी प्या, नाही कुरकुरच पुडाच पाहिजे.
आता देऊ नको ह्यांना पाणी.
आता कोणाला देऊ नका, ओरडू द्या. ह्यांना खायला लय होतंय,
काका मला
ह्याला पण नाही द्यायचं.
मम्मी आम्ही गेलो होतो तिकडं
ह्याला कुठं गेलता, काय काय केलं?
तिकडं गेलो होतो ला.
सबका देते सबका आता. ते गाला पप्पाने एक एक आणलाय, पण कुठं पेताया. बस बस बस, बाहेर जाऊ नको, पाऊस आलाय इथं बस. अयो झोपलीच दुर्गा. तर तिला आणली आता घरात बोलून. हा, लय उशीर झाला व्हिडिओ बना, बारा वाजले, सव्वा बारा वाजले. तर बघा काल निम्मा व्हिडिओ घेतला, परत व्हिडिओ काय पूर्ण केला नाही. तर दुर्गा मग काय माझा ऐका नाही, घरात काय थांबा नाही. दुर्गा कुठं चालली तू दुर्गा? नाटकच करते, नवस करते. अयो धडकली धडकली धडकली, लय लागलं ग डोक्याला माझ्या बाबाच्या. दुर्गा चालली खेळायला. तर आज आम्ही कुठं जाणार आहे ते सांगा म्हणलं तुम्हाला. तर मी कालच्यापासून ह्यांच्या मागं लागली, आपण थोडीशी खरेदी करू. तर बघा आता म्हणतात कशाची खरेदी, तर म्हणलं आता महालक्ष्मी पण जवळ आल्यात आणि भांडे पण अपुरे पडतात, भांडे जरा भरपूर लागतात, धान्य हे ठेवायला आणि ते बरंच काय काय असतंय. म्हणलं छोट्या छोट्या प्लेटी आणि पाच सहा मोठी मोठी ठोक्याची ताटं हे आणावं आणि वापरायला पण होईल. मी कालच्यापासून ह्यांच्या मागं लागली, चला म्हणून नुसतंच हा म्हणतात, ते तर झोपतात, मोबाईलच्या नादी लागतात, नुसतं नादी लावतात, आज उद्या आज उद्या करतात. तर म्हणलं आज तरी जावं, काल तर काय नेलं नाही. होय दुर्गा, नाही नेलं काल आपल्याला पप्पाने, आज पप्पाला भांड भांड न्यायचं. म्हणलं थोडीशी भांडे आणावं, तर आम्ही जाणार आज भांडे आणायला.
तर म्हणलं तिथं गेला पुन्हा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला दाखवा. तर महालक्ष्म्या जवळ आल्यात आणि आत्या म्हणतात तिकडं बसायच्या. मी आधीच आत्याला म्हणलं होतं आपण इथं जाणू, बरेच दिवस झालं म्हणते हा नाही हा नाही चाललंय. रात्री पण खालच्या घरी गेलो होतो, तिथं पण आत्याने विषय काढला महालक्ष्मीचा. म्हणलं काय करायचं, मी म्हणलं तुम्हाला मी आधीच म्हणलं आपण इथं आणू, कारण की तिकडं गावाकडे ह्यांनी काय लावत नाही, तर लेकरांची शाळा बुडती आणि गावाकडं बसवलं की आत्यांना सगळं करावं लागतं. बरं आत्यांना इथं दुखणं, मग तिथं गेलं की मग गॅस संपलेला आहे, ते गॅस भरावं लागन, सामान भरावं लागन. मग तिथं महालक्ष्मी बसस तर इथंच आणा म्हणलं, इथं सगळं सामान आहे, जागच्या जाग्याला सगळं आहे, इथंच आणा म्हणलं आणि कायम इथंच बसवावं. तर बघा आत्यांना पण म्हणलं रात्री, आत्या पण हा म्हणल्या, बघू आता इथं बसवायच्या का तिकडल्या घरी बसवायच्या. बघू आणल्याच्या पुढं जसं म्हणतं ना आत्या तसं मला तर वाटतं इथंच बसावं. इथं जागा पण भरपूर आहे, रूम पण मोकळेच आहे, हॉल पण मोकळाच आहे. थोडंसं सामान ॲडजस्ट करावं लागेल, इकडं तिकडं ठेवावं लागेल हॉलमध्ये बसवायचं म्हणलं तर. फक्त त्याला ना एक अडचण होती, पायऱ्या नाहीत बघा. आम्ही गावाकडून पायऱ्या कशा करायचो, फळे हे असतात का नाही, त्याच्या पायऱ्या करायचो आणि त्याच्या खेळणी ठेवायचं. तर त्या महालक्ष्मी आणल्याला पण बरंच दिवस झालं, माझ्या लग्न झाल्यावर आईने दिलं तर बघा, माझ्या आईने दुसऱ्या वर्षी का पहिल्या वर्षी असं काहीतरी दिलं होत्या. सात आठ वर्ष झालं त्या महालक्ष्मी आणून, तर त्या थोड्याशा खराब पण झाल्या. तर आत्या म्हणल्या त्या महालक्ष्मीचं थोडं थोडं टवकं निघलं, आपण मुखवटं पण नवीन आणू. म्हणलं चालतंय आणू म्हणलं, बघू आता ह्यांनी म्हणतात आणू मुखवटं, हे कधी आणतात काय माहिती. आणि जवळ पण आल्यात गौराया बघा, गौराया म्हणतात बसवायच्या. बघू मुखवटं पण आणायच्यात आणि छत हे सगळं काय आणणं होणार नाही. आम्ही दरबारीने छत बघा साड्याचा करतो घरी, एकाला एक जुळवून साडी असं नाही का, पिना हे लावून असं छत घरच्या घरी तयार करतो. आत्या म्हणत होत्या रात्री छत पण आणू, म्हणलं बघू आपण जसं ॲडजस्ट होईल तसं करू म्हणलं ह्या बारीने, पुढच्या बारीने एकदम भारी बसवता येतात. आणि बघा कसला आयता छत मिळतो पायऱ्यांचा, लोखंडी पायऱ्या असतो म्हणा त्याला छत म्हणतात, ती पण मिळतो करून, विकत काय माहीत मिळतो का नाही. कोण आलं? आ आप्पा आल्यात.
पोरगी संडास केली बघ.
अहो ते माझ्यापासूनच गेले होते, आता आले आप्पा आल्यात बघा. तर काय बोलत होते माझ्या तर काय लक्षात पण नाही. कुठे आहे तुम्ही?
बघ बाहेर सगळं तिने अंग भरवलंय.
आता माझ्यापासूनच आले होते की. तर आत्या म्हणत होत्या छत पण घ्यायचा, म्हणलं बघू कसं स्वस्त महाग कसं मिळतं. आता एवढं सगळं एकदाच घ्यायचं म्हणलं जमणार नाही ना. मांडण्या झालं, छत झाला, ह्या बारीने छत आयता देता येईल, सॉरी ह्या बारीने छत बघा आयता आणलं तर आयता, नाहीतर घरी दरबारीने करतो तसा घरच्या घरी. आपण बरं कोणतरी आले, कोण आहे काय माहीत नाही ओळखीचं, त्यांनी चहा पाणी करते, पाणी हे देते. चला बघू कोण आहे.
आली की पाणी देते की मी
हम्म.
तिला, आपण पाणी दिलं. चहा ठेवते आता.
तिला बांधणार आहे.
व्हिडिओला उशीर झाला म्हणलं करा व्हिडिओ, काय माझा करम आहे ना, काम झालं, धुणं धुतले आणि आता भाजी करायची राहिली. नाश्ताही झाला लेकरांचा सगळ्यांचा. लेकरं गेला बाहेर खेळाय. आज रविवार, त्याच्यामुळं सुट्ट्या असल्यामुळं मी पण थोडं उशिराच उठले. रोज लय धावपळ होती लवकर उठायला, पोरगा पण किरकिरी करते, त्याच्यामुळं रोज धावपळ होती, पहाटच उठावं लागतं. आज निवांत उठते दरबारने, दर रविवारी. बघा काय घ्यायचं होतं. चला आता मी ठेवते चहा. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. आणि भांड्याचा व्हिडिओ पण तुम्हाला घेतला तर दाखवेन माझ्या चॅनलला, नाही तर ह्यांच्या चॅनलला.